बेईमान माणसाला देव कशा प्रकारे शिक्षा करतो? असं म्हणतात, जीव गेला तरी चालेल, पण बेईमानीची भाकरी खाऊ नका. देव सर्व काही पाहत असतो. जे लोक बेईमानीची भाकरी खातात ते त्यांच्या डोक्यावर दुसऱ्यांचे पाप चढवून घेतात. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, ही कथा आहे एका आंधळ्या म्हातारीची आणि एका बेईमान शेठची. एका मंदिराच्या बाहेर बसून एक आंधळी म्हातारी भीक मागायची. तिला कोणाचाही आधार नव्हता. त्यात भरीस भर देवाने तिला आंधळे बनवलं होतं. ती एका झोपडीत राहत असे. पोटाच्या आगीला शांत करण्यासाठी ती एका मंदिराच्या बाहेर बसून भीक मागण्याचे काम करत असे. जे कोणीही भाविक भक्त मंदिरामध्ये दर्शनासाठी यायचे, त्यामधील जे दयावान भक्त असायचे ते त्या आंधळ्या म्हातारीला काही पैसे भीक द्यायचे. आंधळी म्हातारी त्या लोकांना खूप आशीर्वाद द्यायची. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती म्हातारी त्याच मंदिराच्या बाहेर बसून भीक मागत राहायची. संध्याकाळी जेवढे पण पैसे तिच्याकडे जमायचे ते सर्व पैसे घेऊन ती तिच्या झोपडीत परत यायची. कसं बसं ती तिचं पोट भरत होती आणि देवाची ती खूप आभार मानायची. ती नेहमी म्हणायची की हे ईश्वर, तू सर्वांची काळजी घेत असतोस. त्या आंधळ्या म्हातारीचा हा रोजचा काम होता. तिला आधार देणारा, हाताला पकडून तिला मार्ग दाखवणारा कोणीही नव्हता. ती तिची काठी पकडून मंदिरापर्यंत पोहोचायची आणि संध्याकाळी मंदिरातून झोपडीमध्ये यायची. तिच्याशी कोणीही बोलणारा नव्हता, आधार देणार तर खूप लांबची गोष्ट आहे. पण म्हणतात ना, देवाला सर्वांची काळजी असते. जर देवाने तोंड बनवले आहे मग त्याच्यासाठी अन्न सुद्धा देव बनवतोच. देव उपाशी जाग नक्की करतो, परंतु उपाशी झोपू देत नाही. हळूहळू वेळ पुढे सरकत होता. आंधळी म्हातारी सुद्धा तिचं जीवन जगत होती. परंतु एके दिवशी असं काही घडलं की तिच्या जगण्याची उमेद जागी झाली. देवाने तिच्याजवळ दोन डोळे पाठवले. एके दिवशी ती म्हातारी तिच्या झोपडीमध्ये बसली होती, तेव्हा अचानकच एक 8 वर्षांचा मुलगा तिच्या झोपडीजवळ आला. त्या म्हातारीला माहीत नव्हतं की तो मुलगा कोणाचा आहे आणि तिने हे जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. तो मुलगा तिच्याजवळ आला तेव्हा त्या म्हातारीने त्याला जवळ घेतलं, त्याला लाडप्रेम करू लागली. त्या मुलावर ती अशा प्रकारे प्रेम करू लागली जसं काय ती त्याची सख्खी आईच आहे. आता तो मुलगा त्याच म्हातारीसोबत त्या झोपडीत राहू लागला होता. म्हातारी आई त्याला सकाळी जेवायला देऊन मंदिरात भीक मागण्यासाठी जात असे. तो मुलगा पूर्ण दिवस त्या आंधळ्या म्हातारीच्या झोपडीच्या बाहेर खेळत असायचा. संध्याकाळी जेव्हा ती म्हातारी घरी परत यायची तेव्हा तो मुलगा तिच्या मांडीवर येऊन बसायचा. ती म्हातारी त्या मुलाला मांडीवर घेऊन त्याचे खूप लाड करायची, त्याची पापे घ्यायची.
त्याच्या केसांवरून हात फिरवायची आणि जे काही खाण्याची गोष्ट तिच्याकडे असायची ती खूपच प्रेमाने त्याला भरवायची. आणि अशाच प्रकारे त्या मुलाला त्या म्हातारी जवळ राहून 5 वर्ष निघून गेली. शेजाऱ्यांनी नेहमी त्या मुलाला एकटंच खेळताना पाहिलं होतं. एके दिवशी शेजाऱ्यांनी त्या मुलाला त्या आंधळ्या म्हातारीच्या मांडीवर बसून रडताना पाहिलं. म्हातारी त्याच्या कपाळावर सारखे पापे घेत त्याला गप्प करण्याचा प्रयत्न करत होती. शेजाऱ्यांनी सुद्धा हे माहीत करणे महत्त्वाचं समजलं नाही की हा मुलगा कोणाचा आहे. तो मुलगा त्या म्हातारी जवळ राहून खूप खुश होता आणि ती म्हातारी सुद्धा त्याला तिचा स्वतःचा मुलगा समजून त्याला तिच्यापेक्षाही चांगलं अन्न खायला देत असे. त्या मुलावर तिचा खूपच लळा लागला होता आणि तो मुलगा सुद्धा त्या आंधळ्या म्हातारीला सोडून कधीच कुठेच गेला नाही. तो त्या आंधळ्या म्हातारीलाच त्याची आई समजायचा. ती म्हातारी नेहमी त्या मुलाच्या सुखदुःखाची चिंता करायची. कोणतीही खाण्याची चांगली गोष्ट मिळाली तर ती तिच्या मुलासाठी सांभाळून ठेवायची आणि संध्याकाळी तिच्या झोपडीवर येऊन त्या मुलाला खूपच प्रेमाने भरवायची. मित्रांनो, त्या म्हातारीने तिच्या झोपडीमध्ये एक हांडा पुरून ठेवला होता. भीक मागून जे काही पैसे जमायचे ते सर्व पैसे ती म्हातारी त्या हंड्यामध्ये ठेवायची आणि त्या हंड्याला लपवून ठेवायची, जेणेकरून तिचा हा पैशांचा हंडा कोणाच्याही नजरेस पडू नये आणि ती म्हातारी झोपडीतून बाहेर गेल्यानंतर तिचा तो हंडा कोणी चोरून नेऊ नये. हळूहळू काही वर्षांनी तिचा तो हंडा भरला. तिने ते सर्व पैसे तिच्या मुलासाठी जमवले होते. म्हातारी त्या मुलाला प्रेमाने कृष्णा म्हणून हाक मारायची. ती तिच्या कृष्णाला जवळ घेऊनच झोपायची. एके दिवशी त्या म्हातारीला त्या नगरातील एका शेठबद्दल समजल. शेठ जगन्नाथ हा खूपच दयावान आणि धार्मिक माणूस आहे असं तिला कळलं. शेठ जगन्नाथच्या घराच्या द्वारावर कर्ज घेणाऱ्यांची आणि पैसे ठेवायला देणाऱ्यांची खूप गर्दी असायची. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या तोंडावर फक्त शेठ जगन्नाथच नाव असायचं. आंधळ्या म्हातारीने सुद्धा विचार केला की माझे पैसे कोणी चोरून नेऊ नयेत आणि म्हणूनच मी हे पैसे शेठ जवळ ठेवून देते. जेव्हा मुलगा मोठा होईल आणि जेव्हा त्याला ह्या पैशांची गरज असेल तेव्हा मी शेठकडून माझे पैसे परत घेऊन येईन. सर्व लोक शेठजवळ पैसे ठेवण्यासाठी जात असतात, त्यामुळे त्या म्हातारीने सुद्धा तिच्या हंड्यातून ते सर्व पैसे काढले आणि एका पिशवीमध्ये भरून शेठच्या घराकडे निघाली. शेठ जगन्नाथने एका आंधळ्या म्हातारीला त्याच्या दिशेने येताना पाहून त्याने तिला विचारलं, काय झालं म्हातारे, इथे कशासाठी आली आहेस? म्हातारीने ते पैसे शेठजवळ देत घाबरत घाबरत ती म्हणाली, शेठजी, मी एक आंधळी आहे आणि माझे हे पैसे तुम्ही तुमच्याकडे ठेवून घ्या. माझ्या मुलासाठी मी भीक मागून मागून हे काही पैसे जमा केले आहेत.
मी आंधळी आहे, त्यामुळे हे पैसे माझ्याजवळ सुरक्षित नाहीत. तुम्ही तुमच्याजवळ जर हे पैसे ठेवून घेतलेत तर हे सुरक्षित राहतील. योग्य वेळ आल्यावर मी तुमच्याकडून हे पैसे घेऊन जाईल. मित्रांनो, शेठने ते पैसे घेतले आणि त्याच्या लेखापालकडे दिले आणि सांगितलं की या म्हातारीचं नाव आणि पत्ता विचारून हे पैसे तिच्या नावावर ठेवून दे. लेखापालने ते पैसे मोजून म्हातारीच्या नावावर त्यांच्याकडे ठेवून घेतले. आता ती म्हातारी निश्चित झाली होती. तिला आता कोणत्याच गोष्टीची काळजी नव्हती, कारण तिचे पैसे इमानदार शेठ जगन्नाथकडे सुरक्षित होते. ती शेठला आशीर्वाद देत तिच्या झोपडीत परत आली. मुलासोबत राहून तिला आता 7 वर्ष पूर्ण झाली होती. एके दिवशी त्या म्हातारीचा मुलगा आजारी पडला. त्याला खूपच ताप आला होता. तिच्या मुलाला बरं करण्यासाठी म्हातारीने घरगुती उपचार केले, परंतु मुलाच्या तब्येतीत काहीच सुधारणा होत नव्हती. मुलाची तब्येत दिवसागणिक आणखीनच बिघडत चालली होती. मुलाची ही अवस्था पाहून म्हातारीला सुद्धा आता काळजी वाटू लागली होती. ती आता खूपच अस्वस्थ राहू लागली होती. आता फक्त एकच आशा होती की मुलाला कुठल्या तरी चांगल्या डॉक्टरला दाखवावं, परंतु यासाठी तिला पैशांची गरज होती. तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिने 2 वर्षांपूर्वी काही पैसे शेठ जवळ ठेवले आहेत. आंधळी म्हातारी आजारी मुलाला झोपडीमध्ये सोडून शेठ जगन्नाथजवळ पोहोचली. त्या आंधळ्या म्हातारीला पाहून तिला त्याने ओळखलं तर होतं. म्हातारी म्हणाली, शेठ, माझा मुलगा खूपच आजारी आहे. मला त्याला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. तुमच्याजवळ जे माझे पैसे ठेवलेले आहेत त्याच्यातील काही पैसे मला तुम्ही द्या. त्या पैशातून मी माझ्या मुलाला डॉक्टरकडे घेऊन जाईल व त्यामुळे माझा मुलगा बरा होईल. म्हातारीने असं म्हटल्यावर शेठ म्हणाला, ये म्हातारे, काय म्हणत आहेस? पैसे ठेवले आहेत? कोणते पैसे? तू माझ्याजवळ कधी पैसे ठेवले होतेस? माझ्याकडे कोणाचेच पैसे ठेवलेले नाहीत. जा, चल, तू इथून निघून जा. मित्रांनो, हे ऐकून त्या म्हाताऱ्या आजीला मोठा धक्काच बसला. तिला आता समजलं की शेठ बेईमानी करत आहे. म्हातारी रडत रडत शेठला म्हणाली, शेठ, ही मजा मस्करी करण्याची वेळ नाही आहे. माझा मुलगा तिकडे मरत आहे. मला माझे पैसे परत द्या. मला त्याचा इलाज करायचा आहे. मी तुमच्याजवळ 2 वर्षांपूर्वी जे पैसे जमा करून गेले होते तेच पैसे मला परत करा. मी तर तुमच्याकडे माझेच पैसे मागत आहे. मी तुमच्याजवळ कर्ज मागण्यासाठी नाही आले. शेठने त्याच्या लेखापालला इशाऱ्याने नकार देण्यास सांगून विचारलं, लेखापाल, जरा बघा, ही म्हातारी काही पैसे जमा करून गेली आहे की नाही? लेखापालला शेठचा इशारा समजला. लेखापालने त्या म्हाताऱ्या आजीचं नाव विचारलं आणि खोटी खोटी त्याच्या वहीची पानं पलटली आणि सांगितलं, की या नावाच्या कोणत्याही स्त्रीच्या नावावर पैसे ठेवलेले नाहीत. लेखापालच्या या उत्तराने त्या म्हातारीची शेवटची आशासुद्धा संपली होती. त्या म्हाताऱ्या आजीला या गोष्टीचा विश्वासच बसत नव्हता की इतका देवधर्म करणारा, इतका प्रामाणिक शेठ तिच्यासोबत अशी फसवणूक करू शकतो. म्हातारी तिथेच बसून राहिली आणि रडत रडत म्हणाली, शेठ, तुम्ही तर मोठे धार्मिक माणूस आहात. माझे पैसे नका देऊ, परंतु तुमच्याकडून काही पैसे मला कर्ज द्या. मी माझ्या मुलाचा उपचार करून तुमचे पैसे परत करेल. माझा मुलगा वाचला तर आयुष्यभर मी तुमचे उपकार समजेल. दर्शक मित्रांनो, त्या लालची शेटने त्या म्हातारीच्या मुलाच्या उपचारासाठी तिचे पैसे परत करणे तर दूरचीच गोष्ट, तिला कर्जसुद्धा काहीच पैसे दिले नाहीत. शेठ उलट तिला म्हणाला, ये म्हातारे, तू का माझा वेळ वाया घालवत आहेस? तू इथून जातेस की नोकराला बोलावून तुला धक्के मारून घरातून बाहेर काढू? म्हातारी तिची काठी पकडून उभी राहिली आणि शेठला म्हणाली, शेठ, तुला देव खूप काही देईल. आणि एवढं म्हणून ती रडत रडत तिच्या झोपडीच्या दिशेने निघाली. मित्रांनो, शेठसाठी त्या आंधळ्या म्हातारीचा तो आशीर्वाद नव्हता, तर एका मुलासाठी, एका आईच्या हृदयातून निघणारा शेठसाठी तो श्राप होता. देव अशा माणसांना कधीच क्षमा करत नाही, तर देव नेहमीच अशा लोकांना खूप कठीण शिक्षा देतो. म्हातारी तिच्या आजारी मुलाजवळ, कृष्णाजवळ परत आली. पैसे न मिळाल्यामुळे त्याचा उपचार होऊ शकत नव्हता आणि त्याची अवस्था आता आणखीच बिकट होत चालली होती. असं वाटत होतं की काहीच वेळात तो त्याचे प्राण त्यागणार आहे. आंधळ्या म्हातारीची निराशा आता वाढतच चालली होती. तिला शेठवर खूपच राग येत होता, परंतु ती आता काहीच करू शकत नव्हती. ती विचार करत होती की इतका श्रीमंत माणूस आहे, 50-100 रुपये दिले तर काय फरक पडला असता? त्याने दिलेल्या पैशातून मी माझ्या मुलाला डॉक्टरकडे घेऊन गेले असते. त्याच्या दृष्टीने माणसाचा जीव इतका स्वस्त आहे की पैसे परत करणे तर दूरची गोष्ट आहे. 50-100 रुपये तो कर्जसुद्धा देऊ शकत नाही. माझ्या जागी जर त्याचा मुलगा असता तर लाखो करोडो रुपये त्याने त्याच्या मुलाच्या उपचारासाठी उडवले असते. हा शेठ धार्मिक बनून फक्त मिरवत असतो, परंतु एका भिकाऱ्याची भीक सुद्धा त्याला पुरली नाही. त्याच्यासारखा पापी माणूस तर मी पूर्ण जन्मात पाहिला नाही. काही वेळ ती तसंच बसून विचार करत होती आणि त्यानंतर तिच्या मनात विचार आला की जर मी माझ्या मुलाला घेऊन शेठच्या घरी गेले तर होऊ शकतं की मुलाची अवस्था पाहून त्याला माझ्या मुलावर दया येईल आणि मला काही पैसे तो देईल. आणि हाच विचार करून ती आंधळी म्हातारी तिच्या मुलाला घेऊन शेठच्या घरी गेली.
आणि त्याच्या द्वारावर जाऊन रडू लागली. मुलाला मांडीवर घेऊन ती रडत होती. मुलगा तापाने फणफणत होता आणि आंधळ्या म्हातारीचा हृदय तुटत होता. शेठच्या एका नोकराने घरात जाऊन शेठला ही बातमी सांगितली की एक म्हातारी आपल्या द्वारावर आली आहे. शेठने त्या नोकराला सांगितलं की ती म्हातारी वेडी आहे, तिला इथून हाकलून लाव. नोकर तर शेठचेच ऐकणार होता. त्याने जाऊन त्या म्हातारीला तिथून जाण्यास सांगितले, परंतु त्या आंधळ्या म्हातारीने त्याचं काहीच ऐकलं नाही. नोकराने तिला खूप धमकावले, परंतु तरीसुद्धा ती तिथून हलली नाही. अखेर नोकर तिथून निघून गेला आणि शेठ जवळ जाऊन त्याला सांगू लागला, शेठ, ती म्हातारी जाण्याचं नावच घेत नाही, तुम्ही जाऊन पहा. नोकराचे बोलणं ऐकून शेठला खूपच राग आला आणि रागातच तो घराच्या द्वाराजवळ पोहोचला. तिथे जाऊन पाहिलं की म्हातारीच्या मांडीवर एक 15 वर्षाचा मुलगा झोपलेला आहे. तापाने त्याचा अंग फणफणत होतं. त्या मुलाचा चेहरा पाहून शेठच्या पायाखालची जमीन सरकून गेली. शेठला आश्चर्य वाटू लागलं. त्या म्हातारीच्या मुलाचा चेहरा त्याच्या मुलाशी हुबेहूब मिळत होता, जो मुलगा 7 वर्षांपूर्वी एका जत्रेमध्ये हरवला होता. शेठला आठवलं की त्याच्या मुलाच्या पाठीवर एक जन्मखूण आहे. शेठने ताबडतोब त्या मुलाच्या अंगावरील शर्ट काढला, तेव्हा त्याला तीच जन्मखूण त्याच्या पाठीवर दिसली आणि हे पाहून शेठला विश्वास बसला की तो मुलगा त्यांचाच आहे. शेठला आता खूपच घाम फुटला होता. त्याची आता बोबडी वळली होती. तो त्याच्या पत्नीला आवाज देऊ लागला, निर्मला, निर्मला, बघ आपला मुलगा सापडला आहे. शेठने त्या आंधळ्या म्हातारीच्या मांडीवरून मुलांना उचललं आणि त्याला छातीजवळ लावले. त्याची बायको घरातून पळत पळत बाहेर आली आणि मुलाला पाहून जोरात रडू लागली व त्याला जवळ घेतलं. मुलाचे शरीर तापाने खूपच गरम झाले होते. शेठ जोरातच नोकराला म्हणाला, लवकर जा आणि कुठल्या तरी डॉक्टरला घेऊन ये. शेठ त्या मुलाला घेऊन घराच्या आतमध्ये गेला. म्हातारी काठी पकडून उभी राहिली आणि ओरडू लागली, हे पापी माणसा, तू माझे पैसे तर घेतले आहेस, मग आता तू माझ्या मुलाला सुद्धा घेत आहेस का? शेठ म्हणाला, नाही नाही, हा माझाच मुलगा आहे. माझा हा मुलगा 7 वर्षांपूर्वी एका जत्रेमध्ये हरवला होता. आता माझा मुलगा मला मिळाला आहे. मी माझी सर्व संपत्ती विकून याचे उपचार करेल, परंतु मी माझ्या मुलाला पूर्ण बरा करेल. आंधळी म्हातारी रडता रडता जोरदार हसू लागली आणि म्हणू लागली, हे पापी शेठ, हा आता तुझा मुलगा निघाला तर तू सर्व संपत्ती विकण्यास तयार झाला आहेस.
परंतु जेव्हा हा माझा मुलगा होता तेव्हा तू याला मरू देत होतास. तू याला मारण्यात कोणतीच कसर सोडली नाहीस. तू मला विचार, इतके वर्ष मी याला कसं पाळले आहे आणि आज तू याला माझ्याकडून हिसकावून घेऊन चालला आहेस. मित्रांनो, इकडे शेठची अवस्था खूपच वाईट होती. त्याला आता काहीच करता येत नव्हतं. त्याला काहीच बोलता सुद्धा येत नव्हतं. शेठ मुलाला घेऊन त्याच्या घरामध्ये गेला आणि आंधळी म्हातारी तिथेच उभी राहून रडत राहिली. थोड्या वेळानंतर ती काठी पकडून तिच्या झोपडीच्या दिशेने निघाली. तिला आता खात्री होती की तिचा मुलगा आता बरा होईल, परंतु मुलापासून वेगळं व्हायचं दुःख तिला होतं. इकडे शेठने मोठ्या डॉक्टरांना बोलावून मुलाचे उपचार केले. डॉक्टरांच्या उपचाराने मुलाचा ताप तर उतरला, त्याची तब्येत आता चांगल्या प्रकारे सुधारली होती. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा तो इकडे तिकडे बघून त्याच्या आईला हाक मारू लागला. त्याच्या आजूबाजूला खूपच लोकं होती, परंतु त्यांच्यामध्ये त्याची आई त्याला कुठेच दिसत नव्हती. तेव्हा तो आणखीनच बेचैन झाला. त्याने पुन्हा त्याचे डोळे बंद केले आणि तो पूर्वीसारखा पुन्हा आजारी पडला. तो सारखा त्याच्या आईचा नाव घेत होता. डॉक्टरांना सुद्धा आता काळजी वाटू लागली होती. शेठला तर काहीच समजत नव्हतं की काय करावं. मुलाची तब्येत आता आणखीनच बिघडत चालली होती. शेठच्या डोळ्यासमोर आता अंधारी येऊ लागली होती. तो विचार करू लागला की माझा हा एकच मुलगा आहे आणि इतक्या दिवसानंतर हा आम्हाला मिळाला आहे आणि तो सुद्धा या अवस्थेत. शेठला आता समजलं होतं की त्या म्हातारीशिवाय माझा मुलगा बरा होणार नाही. तो ताबडतोब त्या म्हातारीच्या झोपडीवर गेला. शेठ म्हातारीच्या झोपडीमध्ये गेला तेव्हा त्याने पाहिलं की म्हातारी जमिनीवर बसून रडत आहे. तापाने तिचं अंग खूप गरम झालं होतं. शेठने म्हातारीला हलवत म्हणाला, हे म्हातारे, तुझा मुलगा मरत आहे. कुठल्याही औषधाचा त्याच्यावर परिणाम होत नाही. तो सारखं तुलाच हाक मारत आहे. आता तूच त्याचे प्राण वाचवू शकतेस. तू माझ्यासोबत चल, तुला पाहून तो नक्कीच बरा होईल. शेठला अशी विनंती करताना पाहून आंधळी म्हातारी म्हणाली, हे शेठ, तू इथून निघून जा आणि तुझ्या मुलाचे प्राण वाचव. जर तो मरत असेल तर मरू देत. तसंही तूच त्याला मारले आहेस. जर तू माझे पैसे परत केले असतेस तर मी माझ्या मुलाचे कुठल्या तरी डॉक्टरकडे नेऊन उपचार केले असते. परंतु आता मी काय करू शकते? तो मेला तर मी सुद्धा मरून जाईल. स्वर्गात जाऊन मी माझ्या मुलाला भेटेल. म्हातारीचं असं बोलणं ऐकून शेठचे हातपाय थंड पडले. तो रडू लागला आणि म्हातारीच्या चरणात पडला आणि म्हातारीची माफी मागू लागला. इतका मोठा शेठ आज एका भिकारणीच्या चरणात होऊन तिची माफी मागू लागला होता.
हे म्हातारी आई, आज तुझ्या मायेची लाज ठेव. तूच त्याची आई आहेस. तू तिथे आलीस तर त्याचे प्राण वाचतील. म्हातारीची सुद्धा ममता जागी झाली. ती ताबडतोब शेठसोबत त्याच्या घराच्या दिशेने निघाली. शेवटी आई ही आईच असते. आंधळी म्हातारी शेठसोबत त्याच्या मुलाजवळ पोहोचली आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, कृष्णा, मी आले आहे, डोळे उघड. कृष्णाच्या डोक्याला आंधळ्या आईच्या हातांचा स्पर्श होताच त्याने त्याचे डोळे उघडले. त्याला समजलं की हा त्याच्या आईचाच हात आहे. आई आई म्हणत त्याने त्या आंधळ्या म्हातारीला मिठी मारली. आंधळ्या म्हातारीने कृष्णाचं डोकं तिच्या मांडीवर ठेवलं आणि त्याच्याशी बोलू लागली. हळूहळू त्याच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली होती आणि काही दिवसातच कृष्णा पूर्णपणे बरा झाला होता. काही औषधांचा परिणाम होता तर काही त्या म्हाताऱ्या आईच्या ममतेचा. कृष्णा पूर्णपणे बरा झाल्यानंतर आंधळी म्हातारी शेठला म्हणाली, हे शेठ, मी आता माझ्या झोपडीवर परत जाऊ इच्छित आहे. शेठ तिला थांबण्याचा आग्रह करू लागला, परंतु ती आंधळी म्हातारी आई शेठ जवळ राहण्यास तयार नव्हती. तेव्हा शेठ त्या म्हातारीचे पैसे परत करू लागला आणि म्हणाला की तुम्ही तुमची ठेव रक्कम घेऊन जा. म्हातारी म्हणाली, शेठ, मी हे पैसे घेऊन काय करणार आहे? मी हे पैसे माझ्या मुलासाठी साठवले होते. तुम्ही हे पैसे त्यालाच देऊन टाका. शेठला आता त्याच्या कृत्यावर पश्चाताप वाटू लागला होता. त्याला आता स्वतःचीच लाज वाटत होती. त्याच्या आतून फक्त हाच आवाज येत होता की हे शेठ, तू खूपच पापी माणूस आहेस. तू श्रीमंत असून सुद्धा भिकारी आहेस आणि ती आंधळी म्हातारी भिकारी असून सुद्धा दाता आहे. ती तुला तुझा मुलगा देऊन गेली आणि तिचे पैसे सुद्धा, आणि तुला एक खूप मोठी शिकवण देऊन गेली. शेवटी पूर्ण संपत्ती त्या भिकारी आईसमोर मूल्यहीन ठरली. रडत रडत ती म्हातारी आई तिच्या झोपडीत परत आली. मित्रांनो, आपण कधीही कोणाच्याही धनासोबत बेईमानी करू नये. असे म्हणतात की हे चार लोक नेहमी दुसऱ्याचे पाप स्वतःच्या डोक्यावर चढवून घेतात. नंबर 1, दुसऱ्यांच्या धनाची बेईमानी करणारा. नंबर 2, पापी अधर्मी माणसांची मदत करणारा. नंबर 3, पापी माणसाच्या घरातील अन्न खाणारा. नंबर 4, दुसऱ्यांच्या घरांमध्ये वादविवाद भांडण लावणारा. ही चार माणसं आयुष्यभर दुसऱ्यांची पाप त्यांच्या वाईट कृत्यामुळे स्वतःच्या डोक्यावर चढवून घेत असतात. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.